पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे शहरातील मुख्य रस्ता हा खूप खराब झालेला होता. शिरूरकरांनी अनेकदा या रस्त्याच्या कामासाठी आमदारांकडे मागणी केली होती. त्यानुसार सध्या पाबळ फाटा ते सर्टिफाईड स्कूल चौकापर्यंतच्या सुमारे 4.25 कोटी रुपयांच्या डांबरी रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळालेली असल्याचे शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. या रस्त्याचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक 15 मार्च 2024 रोजी संध्याकाळी आमदार अशोक बापू पवार व शिरूरच्या माजी नगराध्यक्षा वैशाली वाखारे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यावेळी शिरूर शहर विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष पवार, शिवसेनेचे तालुका प्रमुख पोपट शेलार, शहर प्रमुख संजय देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, प्रदेश संघटक सचिव निलेश खाबिया, माजी नगराध्यक्षा उज्ज्वला बर्मेचा, अलका सरोदे, सुवर्णा लटांबळे, मनीषा गावडे, सुनीता कालेवार तसेच माजी नगरसेविका संगीता मल्लाव, ज्योती लोखंडे, कविता वाटमारे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या राणी कर्डिले, संगीता शेवाळे, गीताराणी आढाव, डॉक्टर स्मिता कवाद, ॲडव्होकेट सरिता खेडकर, संगीता शेजवळ, छाया हार्दे आदी पदाधिकारी तसेच संतोष भंडारी, शिरीष गादिया, जैन संघाचे संघपती भरत चोरडिया, सुभाष गांधी, तुषार दसगुडे, ॲडव्होकेट शिरीष लोळगे, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, ॲडव्होकेट प्रदीप बारवकर, रामलिंगचे माजी आदर्श सरपंच नामदेव जाधव, दादाभाऊ वाखारे, हाफिज बागवान, अमोल चव्हाण, राजुद्दीन सय्यद, कलीम शेख, राहिल शेख, बंटी जोगदंड, सचिन धाडीवाल, निलेश पवार, अमित शिर्के, रोशन बाफना, सचिन अभंग, अनिल गायकवाड, काँग्रेस आयचे अमजद पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शिरूर शहरामध्ये आदरणीय कार्यसम्राट आमदार बापूंच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम रामलिंग फाट्यापासून तर साधारण आपल्या माजी वसुंधरा म्हणजे सर्टिफाईड हायस्कूलपर्यंतचा हा रोडचा या ठिकाणी उद्घाटन, भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि शहरामध्ये विविध विकास कामं ही आदरणीय बापूंच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये अत्यंत उत्तमरित्या शिरूर शहरामध्ये विकास हा झालेला आहे. एक रचनात्मक आणि चांगल्या प्रकारचा विकास हा आदरणीय बापूंनी या शिरूर शहराचा कायापालट या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून झालेली कामं आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मग त्या ठिकाणी तहसील कचेरीची इमारत असो, पंचायत समितीची इमारत असो, शिरूरची नगरपालिका असो, विविध क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामं करण्याचा सपाटा आणि धडाका जो काही त्यांनी लावलेला आहे तो निश्चित आपल्या शिरूरकर म्हणून आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीचा सार्थ असा अभिमान आहे. आणि अशाच प्रकारची विकास कामं त्यांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सुरू राहो अशी मी रामलिंग चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये आपण जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही या ठिकाणी समर्थन करतो आणि निश्चित आम्हाला तुम्ही घेतलेल्या भूमिकेचा हा सार्थ असा अभिमान आहे. आदरणीय प्रकाश भाऊ धारीवाल यांनी जो काही शिरूर शहरामध्ये एक चांगल्या विकासाची कामाचा दृष्टिकोन घेऊन आपण जे काही काम करता त्या कामाला आम्ही आमच्या पद्धतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं त्याला पाठिंबा असेल आणि आपण दिलेल्या या चांगल्या निधीला आम्ही सगळ्या शिरूरकरांच्या वतीनं आपल्याला सदिच्छा शुभेच्छा करतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपली जी काही राजकीय भूमिका आहे त्या राजकीय भूमिकेला तुमच्या पाठीमागे न राहता तुमच्या पुढे आम्ही दोन पावलं ठेवून ती भूमिका आम्ही पार पाडू, अशा पद्धतीची या ठिकाणी माझी भावना आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो.
आज या रस्त्याच्या भूमिपूजनानिमित्त उपस्थित मान्यवरांमध्ये आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार अशोकभाऊ पवार, त्याचप्रमाणे उपस्थित सर्वच मान्यवर, माझे माझे सहकारी नगरसेवक, नगरसेविका आणि उपस्थित सर्वच बंधू भगिनींचं मी प्रथमतः स्वागत करते. आणि आज सुंदर असा कार्यक्रम आताच झालेला आहे. बापूंनी नक्कीच खूप चांगली कामं गेले 5 वर्षामध्ये शिरूर शहरामध्ये प्रकाश भाऊंच्या मदतीने नक्कीच चांगली कामं केलेली आहेत आणि हे सगळं शिरूरकरांना माहिती आहे. जसं आता संजय भाऊ म्हटल्याप्रमाणे की बापूंच्या पाठीमागे शिरूर शहर नेहमीच आहे आणि कायम राहील. आणि आता इथून पुढेही जो आपल्या शिरूर शहराचा विकास करायचा आहे तो बापूंच्या आणि भाऊंच्या मदतीनेच आपल्याला करायचा आहे. एवढंच मी सांगते की इथून पुढे आपण सर्वच जण बापूंना अशाच प्रकारे साथ देत राहू आणि इथून पुढे वाटचालीसाठी बापूंना शुभेच्छा. धन्यवाद.
अशोक बापू पवार हे जेव्हापासून आमदार झाले, मागच्या टर्मला सुद्धा आणि आत्ता सुद्धा भरघोस निधी शिरूर नगरपालिकेसाठी त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये त्यांचं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं की निधी देत असताना प्रकाश धारीवाल यांची त्यांची असलेली मैत्री हा एक महत्त्वाचा धागा आहे. परवा दिवशी सुद्धा इथं पाबळ फाट्याचं तिथं आपण उद्घाटन केलं आणि स्वभावात बराच फरक पडलेला आहे. जो जो विकासाची कामं घेऊन जातो तो बापू करण्याचा प्रयत्न करतात. आणि शिरूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आता हे जे 2-3 कामं झाली आहेत, बापू जे कॉन्ट्रॅक्टर असतील, आमची इच्छा एकच आहे शिरूर शहर विकास आघाडीची, म्हणजे तुम्ही त्याच्यात आहातच, जी जी कामं कॉन्ट्रॅक्टरला गेलेली तिचा दर्जा हा चांगला पाहिजे आणि वेळेत काम झालं पाहिजे. आणि ही सर्व जबाबदारी फक्त नगरसेवकांची किंवा आमची नाही आहे, तर सर्व नागरिकांची आहे. कारण सध्या आपण अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून शिरूर आणि पंचक्रोशी आणि तालुका भरपूर कामं झालेली आहेत. फक्त जेव्हा आपल्याला संधी येईल तेव्हा त्या कामाची उतराई कसं करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. मात्र ते कामं आपण करायची आणि काम झाल्यानंतर विसरून जायचं, हे माझ्या बाबतीत मी सांगतो.
पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख उद्धव साहेबांनी एकदा आदेश दिला महाविकास आघाडीचं काम करायचं आणि शिरूर तालुक्याचं खरंच भाग्य आहे की असे आमदार, कार्यसम्राट आमदार आपल्या तालुक्याला लाभलेत. काम कुठलंही असो, ते क्षणात कसं करायचं, विकास निधी कसा आणायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आमदार साहेब ज्या पक्षात आमदार झाले तिथे एकनिष्ठ राहून त्यांनी उदाहरण दिलंय की येणाऱ्या काळामध्ये निष्ठेला काय किंमत असते आणि येणाऱ्या काळात शिरूर हवेलीचा आमदार निश्चितच अशोकबापू पवार पुन्हा असतील. त्यांच्या विकास कामातून आज ते सिद्ध होतंय. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपण पाहतोय की शिरूर शहराचा चेहरा मोहरा आपण बदलतोय आणि हा बदल होण्यासाठी आपल्या तालुक्याचे सुपुत्र ज्येष्ठ उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली हा शिरूर शहराचा चेहरा मोहरा आपण बदलतोय. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की प्रकाश शेठला काम कसं लागतं, अत्यंत चांगलं काम, सुबक, रेखीव अशा पद्धतीनं त्यांना अपेक्षा असती आणि त्या पद्धतीने आपण काम करतोय. आणि म्हणून हे करत असताना मग शिरूर शहराचा ST stand असेल, आता न्यायालयाची 5 मजली इमारत आपण त्या ठिकाणी करतोय. नुकतंच परवा आपण वाचलं असेल की त्या ठिकाणी B&Cचं मोठं ऑफिस आपण बांधकाम मंजूर केलं आहे. रेस्ट हाऊस, बरेच लोक पलीकडच्या इकडच्या परिसरातून पुण्याकडे जातात किंवा नगरकडे जातात, त्यासाठी रेस्ट हाऊस आहे, त्यालाही आपण रक्कम त्या ठिकाणी मंजूर करून आणलेली आहे. इतर अनेक विकासाची कामं शिरूर शहराच्या निगडीत आपण करतोय. परवाच आपण सगळे होतो, प्रकाश शेठ होते की तो रस्ता 10 मीटरचा आपण रुंदीचा पलीकडचा घेतला, जितकी लांबी होईल तितकी. इथलं पण गुणवत्तेकडं महत्त्व आपण देतोय. इथं सुभाषरावांनी सांगितलं तसं इथं जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी 600 मीटर काय असेल तो त्याची गुणवत्ता चांगली ठेवावी, कारण निधी सतत मिळत नसतो, निधी कधीतरी मिळतो, म्हणून त्यातनं विकास चांगला साधण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करत असतो. आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे शक्य होईल तेवढा निधी आणून ती कामं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण करत असतो. कारण उद्या कदाचित दुपारी 3 नंतर ज्यावेळेला निवडणूक लोकसभेची उद्याची 2024ची जाहीर होईल त्यावेळेला आचारसंहिता नक्की सुरू होईल आणि म्हणून आजच्या त्याच्या आधीच्या पूर्वसंध्येला आपण वेगवेगळी भूमिपूजनं घेतोय. त्यातलाच हा एक रस्त्याचा भाग आपण केलेला आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आपले सगळे सहकारी, मला वाटतं त्यावेळेला मला आता आठवत नाही की वैशालीताई होत्या, वैशालीताई त्यावेळेला त्या मिटिंगला कोण कोण होतं तुम्हाला माहिती आहे. त्या मिटिंगचं नेतृत्व मी आणि प्रकाश शेटने केलं होतं, पण दुसरे इथं फुकटचं श्रेय घ्यायला येतात की जे ज्यांना कधी जमलं नाही. मला माहिती आहे की घोडधरणातल्या ज्या परवानग्या आणायच्या होत्या त्या परवानग्याला पण संतोष शेड यांना माहिती, त्या परवानगी आपण कशा आणल्या, ती परवानगी आणताना परत प्रति मानसी काय लिटर वाढवायचं होतं ते पण आपण प्रयत्न केले, जागा उपलब्ध केले. परत आता फॉरेस्टचा विषय होता, तो विषय मी परवा सोडवला आहे आणि ते जे फॉरेस्टचे पैसे भरावे लागतात ते मी शिवना सांगितले, पैसे ताबडतोब भरा. त्यांनी मला सांगितले की पैसे भरलेत, त्यामुळे आता फॉरेस्टचा पण विषय आपण सोडवलेला आहे. असे वेगवेगळे विषय सोडून जवळपास 72 कोटी रुपयाची घोडधरणातलं एक चांगलं स्वच्छ शुद्ध पाणी आपण शिरूर नगरीला देणार आहोत. ती योजना चांगल्या पद्धतीने कशी राबवली जाईल तो प्रयत्न आपण करू. म्हणजे पिण्याच्या पाण्याची जी उन्हाळ्यामध्ये आपल्याला ओढाताण होती ती होणार नाही, कारण मोठ्या धरणातून पाणी आपल्या ह्या शिरूर नगरीला मिळणार आहे. त्यामुळं काही जण जे फुकटचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करतात ते अत्यंत चुकीचं आहे. आणि मग असे अनेक माझे आमच्याकडं पण आहेत, त्या सगळ्यांना आम्हाला बोलावं लागेल. मग म्हणून ज्यांनी केलं आहे त्याला तुम्ही द्या. आपल्याला माहिती आहे आपण नगरीचा चांगला चेहरा मोहरा बदलतोय. अजून काही कल्पना आपल्या मनामध्ये आहे, त्या कल्पना उद्याच्या भविष्यामध्ये कशा साकारता येतील तोही प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करेल. न्यायालयाची 5 मजली इमारत बहुतेक जिल्ह्यात आपल्याकडे हा
महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात आहे.
महाराष्ट्रामध्ये बघ, बरोबर ना?
हो, तालुक्यात.
5 मजली महाराष्ट्रामध्ये सगळ्या तालुक्याचा अभ्यास केला, कोर्ट हॉल आहे, 5 मजली इमारत म्हणजे मोठं काम आपल्या, आणि सगळ्या मंजुऱ्या आपल्या हातात आहे, सगळ्या मंजुऱ्या मिळालेल्या आहे.
12 कोर्ट हॉल आहे,
आता टेंडर प्रोसेस काय असेल तो मला माहिती नाही पुढचा, पण ते काम कदाचित आचारसंहितेनंतर सुरू होईल, म्हणजे एक सुंदर होईल. पुढं मागं आपल्याला शिरूरला खरं म्हणजे एक स्पोर्ट्सचं ग्राउंड करणं गरजेचं आहे, कारण जे फिरायला जातात लोक सकाळी अनेक वेळेला ॲक्सिडेंट होतो. मला आठवत आहे ॲडव्होकेट शिंदे साहेब हे ॲक्सिडेंटमध्ये असेच रस्त्याने फिरताना गेले, एक घटना घडतात. तर एक मोठं ग्राउंड केलं आणि सुंदर स्टेडियम केलं. आपल्याला स्टेडियम करायचे पटपट्ट्या त्यांना त्याच जाग्यावरती जे आहेत तिथंच त्यांना सुंदर घरं करून द्यायची कल्पना आपली फार पूर्वीची होती. ती उद्याच्या भविष्यात आपण प्रयत्न करून त्यांना पण पक्की घरं कशी देता येईल. तुम्हाला माहिती नसेल की ज्या SRA मध्ये आता घरं तयार करतात किंवा आता परवा अंबानीला, मला वाटतं अंबानीलाच योजनेचं जी घरकुलाची योजना त्यांना दिलेली आहे, घरं दिली, ते सगळे सरकारच्या पैशातून देत होते. सरकार म्हणजे तुम्ही, आपण म्हणजे सरकार. आणि जर मुंबई टक्के उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, मध्य प्रदेश सगळे बाहेरचे, आम्हाला त्याचाही आनंद आहे की जरी असले तरी ते भारतीय आहे, त्याकडनं रुपये नाही, मोफत घरं दिली जातात. पट्टेधारकांना तशीच मोफत घरं SRA योजना का लागू करत नाही म्हणून मी विधानसभेत सातत्यानं प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या योजनेतनं हे जर केलं तर शिरूर शहराचा चेहरा मोहरा बदलल. खरं म्हणजे आपण आज खर्च झालेला नाही, आपण एक मोठं टाउन हॉल इथं करतोय, त्याला 2 कोटी शिल्लक आहेत आपले. आणि त्याचबरोबर आपण ज्या टपऱ्या मागच्या आपण ज्या अडचणीच्या होत्या बाहेर काढल्या, त्या ST स्टँडच्या शेजारी जी मोकळी जागा आहे तिथं बी आपण एक वेगळं शॉपिंग कॉम्प्लेक्स करतोय, त्याच्यासाठी 2 कोटी आपल्याकडं शिल्लक आहेत पैसे. ते जर वेळेत नाही केलं तर ते पैसे सरेंडर होऊ शकतात, म्हणून तोही प्रयत्न आपण करू. असा 4 कोटीचा निधी आज सुद्धा करून देता येईल, तोही प्रयत्न करू. आपण सगळेजण इथं आमच्या भगिनी खास करून सगळे उपस्थित राहिलात, तेवढ्या उशिरा का होईना, त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजच्या या भूमिपूजनच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोकबापू पवार, या ठिकाणी शिरूर तालुका शिवसेनेचे तालुका अध्यक्ष पोपट जी शेलार, तसेच शिवसेनेचे शहराध्यक्ष संजयजी देशमुख, उपस्थित असलेले आमचे सगळे माजी नगराध्यक्ष उज्ज्वलाताई असतील, वाकरेताई असतील, नटावलेताई असतील, काळेवारीताई असतील, आमचे शेजवलताई असतील, वाघमारेताई, सगळे उपस्थित आहे. माझे पक्षाचे सगळे शहराध्यक्ष आढाव मॅडम असन, गावत मॅडम असन, उपस्थित असलेले आमचे शिरीष भैया लोळगे असतील, आघाडीचे माझे राष्ट्रवादीचे माझे कार्यकर्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी आलात. त्याच्या उद्घाटन जरा उशीर झाला आपला, ॲक्च्युली भूमिका उशीर झाला आपला, हा सोमवारचा दिवस होता. असा मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.